जॉबवरून आल्यानंतर शहरात काय असतं, तर संध्याकाळी यायचं, चहा पाणी काय असेल ते घ्यायचं आणि TV बघायची, दिवस संपला. पण गावाकडे मात्र असं नाही हा. मग ते तरुण पिढी असो किंवा वयोवृद्ध माणसं असो, जेव्हा कामावरून येतात ना, तेव्हा ते मस्त नाश्ता करतात आणि आजूबाजूला आपली मित्रमंडळी, शेजारी पाजारी ह्यांच्यासोबत गप्पा मारणार. त्यानंतर थोडीशी संध्याकाळ होते, त्यानंतर आजूबाजूला खाडीचा एरिया आहे किंवा समुद्राचा एरिया जवळ आहे, तर आमच्याकडे काय करतात, स्वतःची मच्छी स्वतः पकडायची, ताजी ताजी खायची. हे गावाकडं म्हणजे हे असतंच. तर हे स्वतःची स्वतः मच्छी पकडतात आणि त्यासाठी खूप काही कष्ट करतात, जरी थकले तरी. तरी मस्त छान अशी ताजी मच्छी मिळाली आहे. आणि ही जी मच्छी आहे ना, ही आमच्या गावातच म्हणजे खाडीलगतच तिथून ही पकडून आणली जाते. तर ती कशी ती मी जेवण करता करता तुम्हाला मी ते सांगणारच आहे. तर एक कढई घ्या आणि कढईमध्ये तेल घ्या. तेल गरम झाल्याबरोबरच आपण ठेचलेलं लसूण घ्यायचं आहे. एकदम पेस्ट वगैरे काय करायची गरज नाही. आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बरेच जण बोलतात की हे तर आम्हाला शहरातसुद्धा मिळतं. ठीक आहे, शहरात मिळतंच, पण गावात काय आहे तर खाडीतून काढली की पहिले गावातल्या आजूबाजूच्या घरांमध्ये किंवा गावामध्येही विकायला येते. त्याच्यानंतर ती जर संपलीच नाही तर ती शहरात विकायला जाते. तर ही आम्हाला पहिल्यांदा गावाकडच्या लोकांना ताजी कोळंबी खायला मिळते. तर ह्याच्यामध्ये आता मी काय घेतलं आहे, मीठ, तिखट, हळद, हिंग आणि जसं भाजीत आपल्याला कढीपत्ता लागतो ना, तसंच इथे मी कोथिंबिरीचा वापर करते. कारण ही जी कोथिंबीर आहे ना, जेव्हा आपण तेलावर परतवून घेतो तेव्हा तो कोथिंबीरीचा जो वास आहे ना, तो मसाल्यामध्ये छान मिक्स होतो. आणि आपण बोलतो ना की आपली जी मच्छी आहे ही वैस मास वास मारते किंवा जो वास असतो, उग्र बोलतात बरेच जण, तर तो येऊ नये ना म्हणून आपण कोथिंबीर अशी मस्त तेलावर परतून घ्यायची. त्याच्यानंतर आता इथे मी ही कोळंबी आहे ही साफ करून घेतली आहे आणि शिराळ्याचा सीझन त्यामुळे मी शिराळा घेतला आहे आणि बटाटा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही माठ जो आहे त्याला भाजा बोलतो आपण ना, माठाचे देठ, ते सुद्धा वापरू शकता. आणि मस्त असं कालवण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ते सुद्धा नसेल तर तुम्ही वांगं टाकू शकता. म्हणजे हे जे कॉम्बिनेशन आहेत ना, हे सिलेक्टेडच भाजींसोबत ही कोळंबी खूप छान लागते. म्हणजे कोळंबी वांगं किंवा कोळंबी आणि शिराळं, कोळंबी बटाटा. आणि इथे मी मस्त असं शिराळं आणि बटाटा घेतला आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आमच्या आगरी लोकांचं जे कालवण असतं ना, ते खूप झणझणीत असतं.
तर अशा प्रकारे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे यूज करताना जेव्हा तुम्ही कोळंबीचा कालवण कराल ना, तेव्हा तुम्ही शक्यतो आगरी कोळी मसाला असतो ना तोच वापरायचा, म्हणजे झणझणीतपणा आणि ह्याचा जो कलर बोलतो आपण ना, लाल रंग, म्हणजे त्या कालवणाला बघूनच आपल्याला वाटतं की अरे वा, की काय सुंदर झालेला आहे. तर अशा प्रकारे हा मस्त आपल्याला आगरी मसाला घेऊनच छान असं आता इथे मी वाफ देणार आहे. ह्याच्यात मी पाणी टाकणार नाही आहे. आणि तुम्ही बघताय मी जवळजवळ 15 मिनिटं हा व्यवस्थित स्लो गॅसवरच हे शिजवून घेतलं आहे आणि छान असं त्याला शिराळ्याचं जे पाणी आहे ना ते सुटलं आहे. आणि आता जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे ना तेवढा पाणी टाकायचा. इथे मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि सोबतच ही आंबोशी किंवा आमसूल. आता तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही कोकम टाकू शकता, चिंचेचा कोळ वापरू शकता किंवा टोमॅटो. जोडीला थोडासा मी गरम मसाला घेतला आहे आणि 1 चम्मच मी धणेपूड घेणार आहे, म्हणजे जो आपला रस्सा आहे ना थोडासा जाडसर होणार यासाठी. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपण ह्याला एक उकळी येईपर्यंत व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत, कारण ऑलरेडी आपण ह्याला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवलं आहे. त्याच्यात तो बटाटा जो आहे ना तो व्यवस्थित शिजलाच आहे. आता व्यवस्थित झाकण देऊ आणि छान असं हे उकळी काढून घेऊ. तर खाडीलगत ही मच्छी कशी पकडतात, ॲक्च्युली हे आगरी कोळी आपण जी माणसं आहोत तर जाणार रात्रीचा हा खरं तर हा कार्यक्रम म्हणजे लोकं जॉबवरून येणार, कामावरून येणार किंवा शेतावरून म्हणा किंवा प्रत्येकाचा काय व्यवसाय धंदा पाणी असतो, ते सर्व झाल्यानंतर संध्याकाळी येणार. तर लोकं शांत बसत नाही, गावाकडे लोकं शांत बसत नाही, हे तुम्ही अधोरेखित करून ठेवा. येणार संध्याकाळी येणार, नाश्ता करणार, सर्व काही झाल्यानंतर ते ही जी मच्छी आहे ही ताजी मिळण्यासाठी खूप मेहनत करणार, जाळं विणणार किंवा बांबू घेणार, बांबूच्या मदतीने ती बगळी करणार किंवा आखी म्हणतो, मच्छी पकडल्यानंतर ती मच्छी ठेवायची कशी, तर ती आखीत ठेवायची. मच्छी जवळच आहे पण ती पकडायची कशी, तर त्यासाठी आसू लागते. तर असे बरेच साधन यंत्र ह्यांची तयारी करावी लागते आणि ह्या सर्व गोष्टींची तयारी करणार आणि तो माणूस किंवा ती व्यक्ती संध्याकाळी जाणार आणि ह्या सर्व गोष्टींची तयारी करून जर मच्छी पकडायचीच असेल रात्रभर ती व्यवस्थित मिळायलाच पाहिजे म्हणून ते रात्रभर त्यासाठी जाळ लावून ठेवणार. आणि ते जाळ काय नुसतंच नाही आपण जाऊन ठेवलं म्हणजे आपल्याला मच्छी मिळाली, तर हे इतकं सोपं नाही आहे जेवढं ऐकायला सोपं वाटतंय. ॲक्च्युली तो जाळ किंवा अजून साधनयंत्र बरेच काय काय असतात, ते ते जायचं त्या शेतातून, त्या चिखलातून जायचं, त्या खाडीच्या बांधावर चिखलामध्ये जायचं, ते व्यवस्थित असं बसण्यासाठी त्या आपल्याला खाडीमध्ये स्वतः त्यांना ते उतरावं लागतं आणि ते व्यवस्थित असं अशा ठिकाणी ते व्यवस्थित ठेवावं लागतं जिथे आपली जी मच्छी आहे ती व्यवस्थित चढायला पाहिजे आणि ती आपल्याला मिळायला पाहिजे. ह्यासाठी त्यांना रात्रीच ते सर्व काही योजना करून ठेवून व्यवस्थित असं सिस्टमॅटिक ते व्यवस्थित ठेवावं लागतं, तेव्हा कुठे ती आपल्याला सकाळी मच्छी मिळते. एवढे सर्व अपार कष्ट करून ही मच्छी आपल्याला मिळते. तर आपल्याला वाटतं ना, हो आपल्याला मार्केटमध्ये काय मिळाली, तर हे इतकं सोपं नाही आहे जितकं आपल्याला त्या मार्केटमध्ये एखाद्या टोपलीत आपल्याला वाटतं ना की अरे वा एवढी मच्छी आहे तर रेट कमी असेल वगैरे, तर नाही, त्यामागे त्या व्यक्तीचे खूप काही अपार कष्ट असतं आणि ते सहजासहजी मिळत नाही. ह्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, खूप प्लॅनिंग्स असतात, खूप त्याच्यावर लक्ष ठेवून राहावं लागतं. तर अशा प्रकारे हा जो कालवण आहे हा तयार झाला आहे. आणि ह्यासोबत मी गरम तांदळाची भाकरी आणि आपलं जे तयार झालेलं कालवण आहे, तसेच मी इथे खरबी फ्राय घेतली आहे. म्हणजे आता तुम्ही खरबीला काय बोलता हे का मला माहीत नाही, तुम्ही वाटल्यास कमेंटमध्ये मला सांगा, पण आमच्या भागात हिला खरबीच बोलतात. आणि ही जी मी फ्राय जी आहे ही मी हळद, मीठ, मसाला हे नॉर्मल असं मसाला वापरूनच केली आहे. ह्याच्यासाठी काय वेगळं असं काय नवीन काय अशी रेसिपी केली नाही, ही आपली रेग्युलर रेसिपी आहे. आणि सोबत हे आत्ता तयार केलेलं कोळंबी शिराळ्याचं कालवण. आता ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.